या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. प्रथमेश कोठे यांचा भाजपमध्ये प्रवेश. महेश अण्णा कोठे गट भाजपात, सोलापूर भाजपात मोठा शक्ती प्रवेश. सोलापूरचे माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या गटाचे प्रथमेश कोठे यांनी आज भारतीय जनता पक्षात अधिकृत प्रवेश केला. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात झालेल्या या प्रवेश सोहळ्याला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे आणि आमदार देवेंद्र दादा कोठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रथमेश कोठे यांच्यासह माजी स्थायी समिती सभापती विनायक कुंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकारा, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, शशिकांत कंची, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सरचिटणीस संतोष सोमा, माजी परिवहन सदस्य परशुराम भिसे, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवकचे शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, वासू यलदंडी, आकाश भोसले यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी नुकतेच भाजपात दाखल झालेले गुरुशांत धुत्तरगावकर यांची उपस्थिती होती. बुधवारी होणाऱ्या मोठ्या पक्षप्रवेश सोहळ्याआधी कोणतेही अडथळे निर्माण होऊ नयेत म्हणून पक्ष कार्यालयातच छोटेखानी पण उत्साही प्रवेश सोहळा पार पडला.
भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीचा वंदे भारत माता की
जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम, जय श्रीराम.
कामगारांचे चरण करतो कष्टकरी समाजात
दोनदा गेले तर मग काम
गरीब कष्टकरी कामगार अक्षय वाकसे यांचे काकू महापौर चार टर्म नगरसेवक राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष दिवशी समाजात मोठी संघटना हो हो हो.
राष्ट्रवादीचे युवक पण अध्यक्ष. सेकंडचे मित्र बी सी आहेत
Yes. हा, तुषार पवार युवक कार्यकर्ते मोठं संघटना.
या साईडला या.
Yes, हा. हो, ते परिवहनला होते परशुराम भिसे. हो, परिवहन सदस्य.
वासू त्यांचे आपले नगरसेवक आहेत. त्यांची मम्मी नगरसेवक आहे. दिनेश बोर्रम नगरसेवक. Yes. आमचे पारिवारिक सदस्य आहेत, काकांचे अगदी राईट हँड होते संतोष सोमायकर.
सगळे एकत्र आहे.
आकाश.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.